नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर देशभरातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंददायक बातमी समोर आली. केंद्रीय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे संपूर्ण देशात विशेषतः महाराष्ट्रात शेतकरी समुदायामध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जून महिना हा खरीप पिकांच्या लागवडीसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. यावेळी शेतकऱ्यांना बियाणे, खतं, कीटकनाशके यांसारख्या कृषी आवश्यक वस्तूंची मोठ्या प्रमाणावरती गरज असते. अशा वेळी मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. तर पी एम किसान योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीसाठी मिळणारा हप्ता हा प्रत्येक वर्षी जून महिन्यात वितरित केला जातो. <clears throat> या परंपरेनुसार या वर्षीही जून महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रबळ शक्यता व्यक्त केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यावर्षी या योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मागील वर्षांच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक पोर्टलवर आपल्या मोठ्या प्रमाणावर नोंदणी मोहीम राबवली होती. या मोहिमेअंतर्गत एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत नवीन शेतकऱ्यांना नोंदणी करण्याची संधीही देण्यात आली. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी अपात्र ठरवण्यात आले होते त्यांच्यासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या कागदपत्रांमधील त्रुटी दुरुस्त करून पुन्हा पात्रता मिळवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. या उपक्रमामुळे योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता महाराष्ट्र राज्यामध्ये या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही त्र्याण्णव लाख पन्नास हजारांपेक्षाही जास्त आहे. ही संख्या मागील हप्त्यांच्या तुलनेत खूपच वाढलेली आहे, ज्यामुळे राज्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आता यावरून हे स्पष्ट होतं की राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे अधिकाधिक शेतकरी या योजनेत सामील होत आहेत आणि त्यांना त्याचा लाभही मिळत आहे. तर पी एम किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी केंद्र सरकार एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करते. या कार्यक्रमात सामान्यतः पंतप्रधान उपस्थित राहतात आणि एका बटनाच्या दाबाने देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. तर मित्रांनो, आता सध्या बिहार राज्यात असा कार्यक्रम आयोजित करण्याची चर्चा सुरू आहे, मात्र अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही.
त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडा धीर धरावा लागेल. मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू होते. या योजनेसाठी प्रथम राज्य सरकारकडून निधी वितरणाचा शासन निर्णय म्हणजे जी आर जारी करणे आवश्यक असते. सध्या तरी असा कोणताही शासन निर्णय हा जारी झालेला नाही. मात्र जेव्हा हा निर्णय जारी होईल त्यानंतर फक्त दोन ते तीन दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेतकरी बांधवांनी सोशल मीडियावरती प्रसारित होणाऱ्या अफवा आणि भ्रामक माहितीवर विश्वास ठेवू नये. केवळ अधिकृत माहिती किंवा ज्यावेळेस जी आर निर्गमित करण्यात येईल त्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलवरती फिक्स तारीख सांगितली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नवीन नोंदणी केली आहे किंवा ज्यांना मागील हप्ता मिळाला नाही त्यांनी पी एम किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरती आपली स्थिती नक्की तपासावी. हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी आपलं बँक खातं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी सक्रिय असावं.